नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज लोणचांची ऑर्डर पॅकिंग चालू आहे. एकच नंबर लोणचं झालेलं आहे, मस्त झणझणीत झालेलं आहे आणि प्युअर खानदेशी लोणचं बनवलेलं मी आज. जसं आपल्या खानदेशमध्ये तिखट लोणचं लागतं तसंच लोणचं बनवलेलं आहे आणि आता पूर्ण पॅकिंग करून ठेवलेलं आहे आता. तर बघा, खूप छान पिशवी आहे. मागूनही बघा सिल्वर कलर आहे मस्त आणि या साईडने पूर्ण लोणचं दिसत आहे. आणि हे पाऊच असे हे पाऊच जीप लॉक आहे. तर आपण अशी पॅकिंग करून पाठवतोय. आता ही ऑर्डर आपली कल्याण, ठाणे, चाळीसगाव आणि नाशिक चार ऑर्डर आलेल्या होत्या मला. तर आता कुरिअर ने आम्ही टाकत आहोत ही ऑर्डर. तुम्हाला जर लागलं तर तुम्ही पण सांगा, तुम्हाला घरपोच मिळेल. आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर. तुम्ही याच्यावर मला मेसेज पण करू शकता किंवा कॉलही करू शकता.